पिंपळगावमधील आदिवासी समाज, शेतकरी, नागरिक, इतर सर्व समाजातील महिला आणि पुरुष या रस्त्यांच्या खुले करण्यासाठी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बस बसलेले आज जवळजवळ किती दिवस झाले, सात दिवस झाले. तर या मागणीसाठी आमरण उपोषण करीत असलेले आपले हुसेनभाई शेख, ज्यांनी तीस ते पस्तीस वर्ष सामाजिक काम केलेलं आहे आणि हे रस्ते खुले करण्यासाठी त्यांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता, त्यांना एक आजार असताना सुद्धा, डायबिटीस असताना सुद्धा ते या उपोषणाला बसलेले आहेत. आज मी पाहतोय जवळजवळ मोठ्या संख्येने महिला व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत, तरी सुद्धा अजून प्रशासनाने दखल घेतलेली नाहीये. हे बरेच जवळजवळ चार चार ठिकाणचे रस्ते, ज्या ठिकाणी ज्या समाजाचं वहिवाटीसाठीचे रस्ते ते बंद आहेत, ते खुले करण्यासाठी हे उपोषण सुरू आहे. मला प्रशासनाला एकच म्हणायचंय का मी आजपर्यंत घोडेगावमध्ये जेवढे जेवढे उपोषणं झाली त्या उपोषणाला सहा सात दिवस त्यांनी अजिबात लागून दिलेले नाही. मी पण सामाजिक कार्यकर्ता, आम्ही पण आंदोलन केलीत, पण आदिवासी समाजाचे प्रश्नांसाठी तुम्ही एवढं जर एखाद्याचा जीव घेण्याचा जर प्रयत्न करीत असाल, दुसरे काय कारण असते ते एक उपोषण एक दिवसात उठून त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत. आणि ह्या रस्त्यांचे, जमिनीच्या, आदिवासींच्या याबाबत हे प्रशासन हे कायम दुर्लक्ष करत आलेले. आम्हाला पण बरेच प्रश्न माहीत आहेत, यांना प्रश्न सोडवायचेच नाही. मला असं वाटतंय हुसेनभाई शेख यांच्या काय जीवाची त्यांना पर्वा नाहीये आणि ते जर असं करत असेल तर आम्ही आमच्या सर्व सामाजिक संघटना पक्षाच्या वतीने आम्ही यांच्या जीवाला काय बरं वाईट जर झालं तर आम्ही स्वस्थ बसणार नाही. मग याची सगळी जबाबदारी आहे शासनाची. मला खरं वास्तविक मला हेच विचारायचं, आज या महाराष्ट्रामध्ये सत्ताधारी पक्षाचे जवळजवळ दोनशे तेहतीस चौतीस आमदार एकदम पूर्ण सत्ता आहे, विरोधक थोडे आहेत. मग तुम्हाला निर्णय घ्यायला एवढा टाइम का लागतोय? तर तुम्ही जर का ठाम असते तर ठीक आहे, मान्य करू असतं, पण हा प्रश्न एवढा मोठा नाही. मोठमोठे प्रश्न तुम्ही एका एका तासात सोडवलेले आहेत. या राज्याचे जे महसूल मंत्री आहेत, या मोठ्या पक्षाचे ते अध्यक्ष पण आहेत आणि त्यांना वारंवार फोन करून कल्पना देऊन सगळं यांना कळालेलं आहे. आपल्या तालुक्यातले पण बरेचसे मोठमोठे नेते आहेत, त्यांच्यापर्यंत पण हा विषय जवळजवळ गेलेलाच आहे. सात दिवस उपोषण करायला लागते, या कारण जीवाची तुम्ही पर्वा करत नाही. याचा अर्थ असा तुम्हाला इतर आदिवासी समाज असो किंवा गोरगरीब समाज असो तर त्यांचे प्रश्नांचं तुम्हाला काही घेणं देणं नाहीये. तुम्ही फक्त तुमच्या अंतर्गत राजकीय याच्यातच मशगूल आहात. मला तुम्हाला एकच इशारा द्यायचा आहे, हुसेनभाई शेखच्या जर जीवाला काय बरं वाईट झालं तर आम्ही कुणी स्वस्थ बसणार नाही, याच्यापेक्षा उग्र आंदोलन केलं जाईल, याची तुम्ही दखल घ्यावा आणि त्वरित आजच्या उद्या आज आज रविवारी उद्याच्या उद्या प्रश्न सोडा, नाही त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन महिला व सगळे करणार आहेत. बरोबर आहे का नाही? करणार का नाही आंदोलन सगळे? मग मला एकच प्रश्न, पोलीस आपलं महसूल प्रशासन हाय हाय. मग मला हे नुसतं आम्ही म्हणतोय महसूल प्रशासन काय बरं, याच्या पुढे आम्ही तुम्हाला आहे ना रस्त्यावर फिरवून देणार नाही. हे समोरचं जे कार्यालय ते कार्यालय पण महिला सगळे जण येऊन तुमचं कार्यालय पण बंद करायच्या मनस्थितीत आहे. आमच्या हुसेनभाई शेखचा जीवाच्या बरं वाईट जर झालं तर तुमची काय खैर नाही. आज हुसेनभाई शेखच्या मिसेस इथं आहेत, नातेवाईक पण आहेत. हा एक मुस्लिम जरी तरुण असला तर तो आदिवासी समाजाच्या जागेसाठी लढतोय, हे किती महत्वाचं आहे. आणि मग आणि स्वतःची बाजी पणा लावतो, त्याच्यात त्याचा काय स्वार्थ आहे का? अजिबात स्वार्थ नाही. मग ह्या समाजाचं याच्यासाठी जर हा माणूस जर इतकं काम करतोय, हे आदिवासी समाजाचंच नाही ती तर सगळ्या समाजासाठी काम करणारा हुसेनभाई शेख आम्ही ओळखतोय. राजकीय विषय काही असू दे, कोण कोणत्या पक्षाचा आहे, पण सगळ्या पक्षाचे जे कोण वरिष्ठ असतील त्यांनी त्वरित दखल घ्यावा आणि उद्याच उद्या हा प्रश्न सोडावा, नाही तर अन्यथा मोठ्या आंदोलनाला आम्ही सुरुवात करणार आहे, हे तुम्हाला सांगतो. एवढं बोलतो, थांबतो. आणि माझ्या घोडेगावच्या घोडेगाव शहर शिवसेनेच्या वतीने आणि इतर सर्व सामाजिक संस्थेच्या वतीने या आंदोलनाला आम्ही सशर्त पाठिंबा देत आहे. सहभागी आम्ही इथून पुढे मोठ्या आंदोलनात नक्की होणार.